का खाली
नाही, सेम तसंच पायऱ्या आणि हे येईल, पण ते ड्रॉइंग मध्ये नाही आहे. आता त्या मॅडमना करायला सांगितलं त्यांनी. फक्त स्ट्रक्चरनी फक्त फ्रंट एलिव्हेशन.
स्टकवेलचे पैसे, स्टकवेलचे काय आहे, फक्त त्यांना पुढून पैसे द्या, मागून नका देऊ. आपण सगळं समोर समोर असल्यामुळे हे ड्रॉइंग तुमच्याकडून अपेक्षित आहे. प्रत्येक तारखेला आता आपण काय ठरवलं की आतल्या बाजूच्या पायऱ्यांचं ड्रॉइंग सद्यस्थितीत नाही आहे, ते आता
आता दोन मध्ये
मॅडम 25 तारखेपर्यंत
तुमच्याकडून 25 तारखेपर्यंत येणार.
आता
हो, मग आता हे तर मागून तर पाडायला लागणार.
हो, ही चालू करतो मी.
चालू केले सर.
हे इथून त्यांना काय सांगता, इथून तर
चालू केलं, चालू केलं, चालू झालं.
म्हणजे बाकी ठिकाणी लोक कलश पूजा हे ते माझ्याकडून एक कुदळ मारून घ्या, हातोडा मारवा, हातोडा मारवा.
आणा आणा, एक चला, एक काढायचं.
आपलं तसंच आहे, कडक शासन. या बाई झालं.
सर, स्ट्रक्चरल ऑडिटचा मुख्य विषय आहे. मंदिर संस्थांना जे स्ट्रक्चरल ऑडिट केलं होतं ते खाजगी संस्थेकडून केलं जातं आणि त्याच्यावर कुठेतरी पुजारीने आक्षेप घेतला. आपण मगाशी पुजाऱ्यांनी बोलतो की ते ऑडिटचा रिपोर्ट आपण मान्य करणार नाहीत. काय नेमकं ते ऑडिट रिपोर्ट कशामुळे मान्य करणार, काय त्रुटी आहेत त्या ऑडिट रिपोर्टमध्ये?
त्रुटी अशा नाहीत, काही त्याच्या पुढेही जाऊन काही कॉल आपल्याला जे घ्यायचे असतात त्याची स्पष्टता त्या रिपोर्ट्समध्ये नव्हती. ते रिपोर्ट पूर्णतः चुकीचे होते असं नव्हतं, पण त्याच्यात स्पष्टता नव्हती. पण आता COUP किंवा काही शासकीय संस्थांकडूनही आपण ऑडिट करून घेतो आहे, त्याचे अहवाल अद्याप आपल्याला प्राप्त झालेले नाही आहेत. ते प्राप्त झाल्यावरती काही त्याच्या पुढे आपण कॉल घेऊ. आणि आज सर्वांशीच आपण मोकळा संवाद साधला आहे, पूर्ण सगळ्यांना वेळ दिला आहे, सगळे पुजारी असतील, आपण सगळ्यांचं मत जाणून घेतलं आहे आणि जे काही विकास काम असेल हे सर्वानुमते सर्वांना विश्वासात घेऊनच केलं जाईल, हे याबद्दल मी आपल्याला ग्वाही देतो.
त्याला ऑडिट
देवीचा जो गाभारा आहे आणि शिखर, ज्याचा ऑडिट स्ट्रक्चरल रिपोर्ट आला, पुन्हा नव्यानं स्ट्रक्चरल ऑडिट होणार आहे त्याचं?
हो, नाही, स्ट्रक्चर मी जसं म्हटलं काही ऑडिटचे रिपोर्ट्स अजून प्रलंबित आहेत, ते आल्यावरती आम्ही त्याच्याबद्दल कॉल घेऊ. पण एवढं मी निश्चित म्हणेन की सिमेंटचं काम बांधकाम झालेलं आहे. भूकंपाच्या काळात काही त्याचा भाग पडला होता आणि तो तात्पुरत्या स्वरूपात सिमेंटचा वापर करून पुनर्बांधणी त्याच्यात करण्यात आली. त्याच्यामुळे मूळ मंदिरावरती त्याचा भार वाढलेला आहे आणि तडे गेलेले आहेत हे निश्चित. पण आता ते स्टेबल आहे. पण सुदैवानं अतिशय वेळात ते लक्षात आलेलं आहे आपल्या आणि त्याच्याप्रमाणे शास्त्रीय उपाययोजना केल्या जातील. आता त्याच्याप्रमाणे एस्टिमेट्स तयार करणं, त्याची ड्रॉइंग्स तयार करणं, हा सगळ्या प्रक्रियेला आता आजच्या माझ्या व्हिजिटमुळे चालना मिळालेली आहे. आणि हे सगळं करून आपण हे सगळं माननीय मंत्री माननीय शेलार साहेबांसमोर आपण हे सगळं मांडू. आवश्यकता पडल्यास माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पण हे मांडू. श्री तुळजाभवानी महाराष्ट्राचं कुलदैवत आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. त्याबद्दलचे जे काही निर्णय असतील ते सर्वानुमते सर्वांशी चर्चा करूनच घेतले जातील आणि जे निर्णय घेतले जातील त्याला शास्त्रीय आधार असेल आणि हा शास्त्रीय आधार सर्वांपर्यंत पोहोचवला जाईल.
सर, त्या स्ट्रक्चर ऑडिटच्या बाबतीत एक गोंधळाची परिस्थिती अशी आहे की हे ऑडिट करताना पुरातत्व विभागाकडूनच ऑडिट केलं जातं असं सांगितलं जातं, सांगितलं गेलं, माध्यमांनाही सांगितलं की मग तशा पद्धतीनं सगळा प्रोपगंडा राबवला गेला. आता मग ते पुरातत्व विभागाने जर ते ऑडिट स्ट्रक्चरल ऑडिट केलं असेल तर मग तो आता रद्द करण्याची वेळ काय ते नेमकं काय आहे?
नाही, मी मगाही म्हटलं रद्द नाही आहे, त्याच्यात पहिल्या ऑडिटमध्ये काही स्पष्टता नाही आहेत. आता ती क्लॅरिटी आपण सेकंड ऑडिटमधून घेतो आहे आणि हे अतिशय कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर आहे. अनेक वेळा हे पाडलं गेलं, आक्रमणं झाली आहे त्याच्यावरती आणि हे बांधलंही गेलं. त्याच्यामुळे आपण जी जुनी मंदिरं बघतो वन गोमध्ये बांधली गेलेली आहे, आपल्या दुर्दैवानं त्या अवस्थेत आज हे मंदिर नाही आहे. खूप तुकड्या तुकड्यात आपण कॅलिडिओस्कोप बघतो तसं आज मंदिराचं स्वरूप आहे. परंतु एक शास्त्रशुद्ध निर्णय घेणं की आपल्याला गाभारा कोणत्या स्वरूपात जतन करायचं आहे, आपल्याला मंडप कोणत्या स्वरूपात जतन करायचं आहे, हे सगळा निर्णय आपण अभ्यासाअंतीच घेणार असू आणि याच्यासाठी 2-3 ऑडिट्स करावी लागली तरी काही हरकत नाही.
मंदिराची आज पाहणी करण्यात आली, त्यानंतर आपली बैठक झाली दीर्घकाळ. नेमकी काय चर्चा झाली आणि काय पुढचा आराखड्याचं स्वरूप कसं असणार आहे, किती याचा कालावधी असणार आहे?
आपल्या सर्वांना कल्पना आहे की आई तुळजाभवानीचं मंदिर जे आहे त्याचा जीर्णोद्धार करायचं आपण ठरवलं होतं. त्या अनुषंगाने मंदिर संस्थानने निधी उपलब्ध करून दिला आणि ही पूर्ण प्रक्रिया आपण पुरातत्व विभागाच्या माध्यमातून करतोय. आपलं मंदिर हे राज्य संरक्षित स्मारक आहे, त्यामुळे कुठली गोष्ट करताना नियम कायद्याचा विचार करूनच केलं जातं. आपण सुरुवातीला त्याचा आराखडा तयार करून घेतला, नंतर मग त्याला पुरातत्व विभागाने मान्यता दिली आणि टेंडरिंग करून आता सध्या काम चालू आहे. काम करत असताना पहिलं आपण जे केलं ते दगडावरती ज्या टाईल्स लावल्या होत्या ग्रॅनाईटच्या किंवा मार्बलच्या, त्या पहिल्या काढण्यात आल्या. ते काढल्यानंतर लक्षात आलं की बऱ्याच ठिकाणी दगडांना क्रॅक्स आहेत आणि आपला जो मूळ गाभारा आहे, गर्भगृह जे आहे, तिथे असं लक्षात आलं की शिखराच्या खाली शिखराचं वजन ज्या तुळांवरती आहे, ज्या बीमवरती आहे, चारपैकी 2 बीम आहेत त्या क्रॅक झालेल्या आहेत. त्यामुळे आपण स्ट्रक्चरल ऑडिट तसं करून घेतलं. त्याच्यात काही प्रश्न असल्यामुळे फायनल रिपोर्ट द्यायला थोडासा वेळ लागला, परंतु आता त्यांचा अंतिम अहवाल त्यांनी दिला. पण सुरुवातीलाच त्यांनी सांगितलं होतं की जे आपलं शिखर आहे, जुनं शिखर एक वेगळं वीट आणि चुन्याचं होतं आणि त्याच्यावरती कॉन्क्रीटचं एक शिखर जे आहे ते नंतर बांधण्यात आलं. ओरिजिनल प्लॅनिंगमध्ये ते नव्हतं, नंतर बांधण्यात आलं आणि कदाचित त्या सिमेंट कॉन्क्रीटच्या दगडाच्या वजनामुळे नवीन शिखराच्या हे तडे गेले असू शकतील. आणि साधारणतः असं ठरलेलं आहे की शिखर जे आहे ते आपल्याला पूर्ण काढावं लागेल आणि जे जुन्या पद्धतीचं शिखर होतं, जे आधीचं वीट आणि चुन्याचं होतं, त्याचे काही फोटो आता उपलब्ध आहेत. त्याच्यावरनं त्या जुन्या पद्धतीचं शिखर परत एकदा आपण नव्याने बांधायचं असं साधारण ठरतंय. आणि हे करत असताना भिंती ज्या आहेत मंदिराच्या त्या कदाचित काढाव्या लागणार नाहीत असं आत्ता प्रथमदर्शनी वाटतंय, पण शिखर काढल्यानंतर त्या भिंतींचा देखील अभ्यास केला जाईल आणि गरज पडली तर त्या भिंती देखील काढून नंबरिंग करून परत ते दगडं लावले जातील.